shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. कोटला येथील पत्राच्या आडोशाला सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत तोफखाना पोलिसांनी 1,62,000चा ऐवज जप्त केला आहे. या प्रकरणी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संकेत बाळासाहेब दिवटे, अर्शद आयुब शेख, सलमान मेहबूब शेख, अमीर सलीम शेख, जाहिद राऊफ सय्यद असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली आहे. 8 महिन्यांपूर्वी गाजावाजा करून ठेकेदाराला महापालिकेच्या वतीने वृक्षारोपण संदर्भातील कार्यारंभ आदेश देऊन वृक्ष लागवडीचा शुभारंभ करण्यात आला. गेल्या 8 महिन्यात मात्र शहरात 800 वृक्षांची लागवड झाली नाही. मनपाने खड्डे खोदून न दिल्याने हे काम रखडले आहे. मनपा योजना अंमलबजावणीची अशी स्थिती असेल तर हरित नगरची कशी निर्मिती होणार असा प्रश्न निर्माण होत आहे. मासिक वेतनाचे बनावट कागदपत्र सादर करत दोघांनी भारत सरकारच्या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी दोघांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरुण संभाजी कटके व तुकेश संभाजी कटके असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. याबाबत रोहित शिवाजी कदम यांनी फिर्याद दिली आहे. नेत्यांना बंदी घातल्याच्या घटना घडत असतानाच ahmednagar मध्ये मराठा तरुणांनी लघु व सूक्ष्म मंत्री नारायण राणे, केंद्रीय लघु व यांना काळे झेंडे दाखविले. दरम्यान 6 मराठा तरुणांना कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. केंद्रीय लघु व सूक्ष्म मंत्री नारायण राणे शुक्रवारी नगर दौऱ्यावर आले होते. त्यांच्या हस्ते अकोळनेर येथे कॉमन फॅसिलिटी सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. त्यांचे दुपारी पोलीस मुख्यालयात आगमन झाले. तिथेही त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न झाला. तत्पूर्वीच आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. राणे यांचा ताफा पोलीस मुख्यालयातून निघून पत्रकार चौक, DSP चौक मार्गे पुणे रोड कॅरेटिक चौकाकडे निघाला. हा ताफा पुणे रोडने कॅरेटिक चौकाच्या दिशेने जात असताना अचानक शिल्पा गार्डन समोरून काही तरुणांनी हातात काळे झेंडे घेऊन रस्त्यावर आले. बँकेतून पैसे काढून पान स्टॉलमध्ये ठेवलेले 1.75 लाख रुपये चोरट्यांनी चोरून नेले. ही घटना गुरुवारी संध्याकाळी पाईपलाईन रोडवरील सागर पान स्टॉल येथे घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सागर राजू भिटे यांनी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संबत मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.